देगलूर बिलोली विधानसभा मतदार मतदारसंघ हा परिसीमन आयोगाच्या नंतर राखीव झाल्याच्या नंतर तेव्हापासून दोन हजार नऊपासून मी काँग्रेस पक्षाचा त्यावेळेसचा मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा मी सरचिटणीस होतो. त्याही वेळेस नऊच्या वेळेस मी आमचे काँग्रेस पक्षाचे नेत्यांकडे काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागितली आहे. मी बोरगाव थडी येथील तालुका बिलोलीचा रहिवासी असून मी त्या गावचा सरपंच, चेअरमॅन, पाणी वापर सहकारी संस्थेचा मी चेअरमॅन होतो. मी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा अठरा वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या विविध पदावर मी काम केलेलं आहे. शासनाच्या विविध जे शासकीय समिती असतात त्या समितीवरही काँग्रेस पक्षाचा सदस्य म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळं माझी अशी विनंती आहे श्रेष्ठीला की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, देशाच्या नेत्या सोनियाजी गांधी, देशाचे नेते ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन ख खरगे साहेब, के के सी वेणुगोपालजी आणि महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथाला साहेब यांचे आणि आमचे नेते वर्षाताई गायकवाड खासदार खासदार चंद्रकांत हंडोरे, माजी मंत्री नितीन राऊत साहेब, माननीय मुकुल वासनिक साहेब यांच्या तसेच नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार तथा आमचे नेते वसंतरावजी चव्हाण साहेब, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या नेतृत्वाखाली मी सध्या आता नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. मी शहाऐंशीपासून काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून काम करत असताना विविध क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे. सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये माझं उल्लेखनीय असं काम आहे. विविध संघटनेकडून दिला जाणारा जो पुरस्कार असतात त्या पुरस्कारानं मला विविध संघटनेने सन्मानित केले आहे. तसेच राज्य शासनातर्फे दिला जाणारा मानाचा पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण का महाराष्ट्र शासनाने देऊनही मला गौरवले आहे. तसेच माझ्या सामाजिक कार्याची दख दखल घेऊन अमेरिकेतील मेक्सिको शहरातील टोलोसा विद्यापीठाने मला मानद डॉक्टर डॉक्टरेट ही पदवी बहाल केली आहे.
माझी अशी आपल्या मार्फत अशी माझी विनंती आहे की बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे एक सैनिक म्हणून सातत्याने ज्या ज्या निवडणूक आल्या, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, लोकसभा असेल, या सर्व निवडणूक निवडणुकीमध्ये मी एक काँग्रेस पक्षाचा एक पाईक म्हणून, एक सेवक म्हणून सातत्याने शहाऐंशी पासून मी अनेक उमेदवारांना विजयी करण्याचं काम मी रात्रंदिवस मेहनत करून बिलोली देगलूर विधानसभेमध्ये काँग्रेसची पताका फडकावी, काँग्रेस पक्ष वाढला पाहिजे. देशाचे नेते आदरणीय कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझे वडील आणि मी सातत्याने या बिलोली तालुक्यामध्ये काम करत आहोत. माझे बिलोली देगलूर तालुक्यातील सर्व जिल तालुक्यातील सर्व मतदारसंघातील पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, चेअरमॅन, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष व गावातील गावातील काँग्रेसचे अध्यक्ष या सर्व कार्यकर्त्याच्या टीमसह माझी सर्व विधानसभा मतदारसंघात सर्व गावाला जवळपास माझी भेट झालेली आहे आणि गेल्या नऊ पासून या मतदारसंघामध्ये सातत्याने मी प्रयत्न करीत आहे. त्यामुळे माझी सृष्टीला व येथील माझ्या सर्व काँग्रेसप्रेमी जनतेला मी भेट देऊन आलेला आहे. काँग्रेसप्रेमी जन जनतेला मी विनंती केली की माझ्या नावाचा सृष्टीपुढे आग्रह करावा आणि येणाऱ्या चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सृष्टीकडे माझं नाव पाठवावं, अशा प्रकारची मी विनंती मी सृष्टीकडे केली आहे. नऊ या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाने मला संधी द्यावी संधी द्यावी आणि मला काँग्रेस पक्षाचा उमेदवार करावा, कारण मी कुठल्याही कुठल्याही इतर पक्षामध्ये गेलेला नाही. इतर पक्षात आले अनेक उमेदवारांचे तिकीट मागणारे उमेदवार आहेत, अनेक पक्षामध्ये इतर पक्षातून गेले, परत पक्षात आले, अनेक स्थलांतर ते पक्षातून केलेले आहेत, अनेक उत्सुक. आणि दुसरा विषय आपल्या मार्फत एक विनंती करतो की बलाढ्य लोक काही कर नोकऱ्या करून पैसे कमवून या ठिकाणी, कारण राखीव मतदारसंघामध्ये मोठमोठे लोक पैसे आमिष दाखवून या मतदारसंघात येत असतील, पण माझी एक एक काँग्रेसचा एक सैनिक म्हणून, काँग्रेसचा एक कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता म्हणून, मी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. त्या निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझ्यावर पक्षश्रेष्ठी अन्याय करणार करणार नाही असं मला वाटते. त्यामुळे निश्चित या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील एक काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मलाच उमेदवारी मिळेल असं मला वाटतं.